जोडलेले धागे. गावातील एका छोट्याशा घरात रामू आणि त्याची लहान मुलगी सई राहत होते. रामूने पत्नी गमावल्यावर आपल्या मुलीचं संगोपन करणं हेच आयुष्याचं ध्येय मानलं. तो लाकूड कापण्याचं काम करून उदरनिर्वाह करत असे. सईला त्याने चांगलं शिक्षण द्यावं म्हणून तो दिवसरात्र मेहनत करत असे. सई लहान होती तेव्हा तिला बाबा कामाला जाताना सोडून जाताना खूप वाईट वाटायचं. ती रडायची, पण रामू तिच्या हसऱ्या चेहऱ्यासाठी नेहमी एखादी गोष्ट सांगायचा. सई, आपण झाडासाठी खूप काही करतो आणि झाड आपल्याला सावली देतात. तुझं शिक्षण म्हणजे झाड आणि मी त्याचं मूळ आहे. सई शाळेत खूप हुशार होती. तिच्या यशाने रामूचा हुरूप वाढायचा. पण परिस्थिती कठीण होती. एक दिवस सईला कॉलेजमध्ये प्रवेश घ्यायचा होता, पण फी खूप जास्त होती. रामू चिंतेत होता. त्याच्या कष्टाने साठवलेली रक्कम अपुरी होती. सईने बाबांना म्हटले, "बाबा, मी काम करून फी जमा करीन. तुम्ही काळजी करू नका." पण रामूला ते पटत नव्हतं. त्याने त्याच्या काही वस्तू विकून सईला प्रवेश मिळवून दिला. सईने शिक्षण पूर्ण केलं आणि मोठ्या कंपनीत नोकरी मिळवली. एक दिवस सईने बाबांना नवीन कपडे आणून दिले आणि म्हटलं, "बाबा, तुम्ही जे माझ्यासाठी केलं ते मी कधीच विसरू शकत नाही. आज मी जिथे आहे ते फक्त तुमच्यामुळे आहे." रामूच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. तो म्हणाला, "सई, तूच माझं स्वप्न होतं आणि आज ते पूर्ण झालंय." त्या दिवशी रामूने सईकडे पाहून म्हटलं, "जोडलेले धागे कधीच तुटत नाहीत. सई, तुझ्या शिक्षणाचं झाड आता इतकं मोठं झालंय की त्याची सावली मला जगण्याचं बळ देते." ही गोष्ट केवळ बाप-लेकीच्या नात्याचं ताकद नाही, तर एकमेकांसाठी झोकून देण्याच्या त्यागाचंही प्रतीक आहे. हे तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा.